नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबई आउटलुकच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्य लॉटरीचा एक विषय घेतला होता आणि त्या विषयावर बोलण्यासाठी मान्यवर म्हणून मनोज वारंग, जे शिवसेना लॉटरी विक्रेता सेनेचे राज्याध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा केली होती. त्यानंतर या लॉटरीच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडलेल्या आहेत. अंबादास दानवे असतील, जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी देखील हा विषय उचलून घेतलेला आहे. त्यानंतर कालच त्यांची आणि जे लॉटरी वाचवण्यासाठी जी काही कृती समिती बनवण्यात आली त्यांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बैठक झालेली आहे, प्रदीर्घ चर्चा झालेली आहे. या चर्चेमध्ये नेमकं काय झालं, कशा पद्धतीने ही चर्चा झाली, अजित पवार यांच्याकडून काय सांगण्यात आलं, शिवसेनेचे जे लॉटरी विक्रेता सेना आहे त्यांच्याकडून कोणते मुद्दे मांडण्यात आले उपमुख्यमंत्र्यांसोबत समोर, या सर्व विषयांवर चर्चा करण्यासाठी आणि लॉटरीचं आता भविष्य काय आहे, काय लॉटरी वाचणार की सरकारने बंद करण्याचा जो त्यांचा मानस दिसतोय त्याला आता ते निर्णयामध्ये बदलणार. पुन्हा एकदा आपल्या सोबत मान्यवर मनोज वारंग सर आहेत, ते शिवसेना लॉटरी विक्रेता सेनेचे राज्याध्यक्ष आहेत. मनोज सर, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माझा पहिलाच प्रश्न असा राहील तुम्हाला की काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत तुमची काय चर्चा झाली?
नमस्कार, मी मनोज नारायण वारंग, शिवसेना लॉटरी विक्रेता सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अध्यक्ष. काल वित्तमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबरोबर बैठक होती. ही बैठक अंबादास दानवे, महाराष्ट्राचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता व शिवसेना नेते आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, त्यांच्या नेतृत्वाखाली व सुनील शिंदे प्रमुख मार्गदर्शक शिवसेना लॉटरी विक्रेता सेना यांच्या नेतृत्वाखाली बैठक पार पडली. त्या बैठकीत आम्ही अजितदादा साहेबांना निवेदन दिलं, उपाययोजना दिल्या. त्या उपाययोजनामध्ये सध्याची जी परिस्थिती होती, एकंदर लॉटरीची जी परिस्थिती होती ती आम्ही आमच्या शिष्टमंडळाने लेखी स्वरूपात पहिली दिली. त्याच्यानंतर बैठकीत सगळे 1 to 1 चर्चा झाली. ही जी पेपर लॉटरी आहे, ही जे तुम्ही 4 ड्रॉ चालू आहे सध्याचे, 4चे 8, 8चे 24, 24 ड्रॉची परमिशन असताना आपण 4 ड्रॉ मध्ये आपल्याला महसूल मिळणार नाही. त्याच्याबरोबर मी स्वतः तिकीट घेऊन गेलेलो, डिअर लॉटरी, परत इतर परराज्याच्या लॉटरी आहेत, त्यांची जी स्कीम आहे म्हणजे ते 200 रुपयात 1.5 करोड रुपये देतात, परत 500 रुपयात 10 करोड देतात, 5 करोड देतात.
बरोबर.
परत त्यांची जी रिझल्टची पद्धत आहे ती दाखवली, 6 रुपयात ते 1 करोड रुपये कसे देतात, त्या सगळ्या तिकिटी दादांच्या पुढ्यात ठेवल्या, वित्तमंत्र्यांच्या पुढ्यात ठेवल्या आणि दुसरे आपल्या तिकिटी ठेवल्या ज्या राज्याच्या पारदर्शक आहे लॉटरी आपली महाराष्ट्र राज्य पेपर लॉटरी, त्या तिकिटी ठेवल्या. त्याच्यात आपल्याला 200 रुपयात 25 लाख रुपये मिळत आहेत, 500 रुपयात एक 50 लाख रुपये मिळत आहेत. हा फरक आहे ना, हा फरक त्यांना दाखवला समोरासमोर. त्याच्यानंतर रिझल्ट नेलेले, रिझल्टची जी आपली पद्धत आहे, त्यांची पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये भरपूर फरक आहे. तो 6-6 महिन्यांनी कसा चेंज करायला हवा तो त्यांना दाखवण्यात आला. परत त्याच्यात परराज्यात जी लॉटरी चालू आहे, म्हणजे आपण आता जर आपली पेपर लॉटरी महाराष्ट्राची जर आपला राज्य सोडून इतर राज्याची परमिशन आपल्याला आहे तर ती आपण जर चालू केली तर आपला 7,500 कोटी हा महसूल त्याच्यापेक्षाही जास्त जाऊ शकतो. बंपर ड्रॉवरती जो पंजाब राज्य बंपर ड्रॉ, म्हणजे आपली लॉटरी तिकडेही चालू शकते चांगल्या प्रकारे. नुसते जरी बंपर ड्रॉ आहे, जे आपली दिवाळी बंपर ड्रॉ आहे, पाडवा बंपर ड्रॉ आहे, परत गुढीपाडवा आहे आणि इतर इतर गणपती आहे, दसरा आहे, अशा ज्या बंपर ड्रॉ 4 ते 6 चालतात त्याची विक्री म्हणजे जरी आपण एक 2 ते 3 लाख तिकिटी जरी आपण विकल्या सगळ्या मिळून तरी आपल्याला बऱ्यापैकी फक्त त्याची पद्धत सिस्टम कशी करायला हवी ते त्यांना सांगितलं. इतर 13 राज्य आहेत त्याच्यात आपल्या विकली लॉटऱ्या किंवा कशा थोडक्यात ज्या चालतील, हमीपत्र असेल, हमीपत्र कसं करता येईल ते त्यांना दाखवण्यात आलं. परत 13 राज्यांमध्ये जर चाललं तर एवढा एवढा आपल्याला महसूल मिळेल. त्या जरी नाही तुम्ही चालवत असाल तर बंपर ड्रॉ जरी चालवले तरी चांगल्या प्रकारे महसूल मिळेल. आणि हा जो राज्याची जी पेपर लॉटरी आहे ती बंद होणार नाही, चांगल्या प्रकारे महसूल मिळेल. त्याच्यात आपल्या इथे महानगरपालिकेपासून होणारा त्रास, पोलिसांपासून होणारा त्रास, त्याच्यावरती थोडी उपाययोजना. आमच्याकडे पत्रक होतं मागच्या बैठकीतलं की पोलिसांपासून व BMC कडनं त्रास होणार नाही, त्याचं एक पत्रक होतं, तेही आम्ही दाखवलं, त्यांना दाखवलं. ह्याला थोडा आपण पुशअप दिला तर त्याचाही आपल्याला बेनिफिट घेता येईल. इतर राज्याच्या चालू आहेत त्याचा सिस्टम कसं चेंज करून करता येईल. त्याच जोडीला आम्ही GSTचा पहिला विषय घेतला. मेन जो GST मुळे विनिंग कमी झालेली आहे त्या तिकडे भरपूर मार्जिन जाते. GST जो तुम्ही सेलवरती लावलेला आहे, सेलवरती जो तुम्ही 28% लावलेला आहे तो मार्जिन मनीवरती करा, हे आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली. मार्जिन मनीवरती गेला तर विनिंग लोकांना जाणार, ग्राहक येणार. ह्या 4 ते 5 मुद्दे तोंडी सांगितले, परत लेखी दिले, असे 13 1 13 14 1 मुद्दे होते त्या जोडीला.
बरं, त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
त्याच्यानंतर
अजित पवारांची प्रतिक्रिया काय आली त्या संदर्भात? म्हणजे ते सकारात्मक वाटले की चालढकल करतायत की बघू वगैरे अशा पद्धतीचे काय रिप्लाय काय त्यांचा?
वित्तमंत्री अजितदादा साहेब हे पॉझिटिव्ह होते. आम्ही ज्या पद्धतीत उपाययोजना दिल्या शिवसेना लॉटरी विक्रेता सेनेच्या माध्यमातून, लॉटरी बचाव समितीच्या माध्यमातून जे आम्ही उपाययोजना दिल्या त्या त्यांना 4 ते 5 मध्येच ते पॉझिटिव्ह झाले.
जर तुम्ही 4 ड्रॉ चालवत असाल नुसते तर 4 ड्रॉ मध्ये महसूल येणार नाही, हे त्यांच्या पहिल्या निदर्शनात आणून दिलं. आणून दिल्याच्या नंतर त्यांनी अपर सचिव ओमप्रकाश गुप्ता साहेब होते आणि प्रेरणा मॅडम होत्या, लॉटरीच्या आयुक्त होत्या, त्यांना आदेश दिले की याच्यावरती उपाययोजना आपल्याला करायला हव्यात.
बरोबर.
जर एवढ्या प्रकारे चांगल्या प्रकारे लोक सांगतायत तर याचं नियोजन आपल्याला करायला पाहिजे. आणि दादा सकारात्मक झाले आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून दिल्याच्या नंतर, आणि त्यांनी आदेश दिला की लगेचच्या लगेच तुम्ही याची अंमलबजावणी करा, पहिला याच्यात काय त्रुटी आहेत त्या काढा आणि ह्यांनी ज्या सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीत तुम्ही घ्यायला सुरू करा. त्यामुळे दादा पॉझिटिव्ह होते.
बर, प्रेरणा मॅडमचा तुम्ही उल्लेख केला. गेल्या वेळच्या आपण जी चर्चा केली होती त्यामध्ये तुम्ही असं सांगितलं होतं की तुम्ही आधी त्या प्रेरणा मॅडम यांनाच भेटलात, त्यांच्यासमोर तुम्ही सगळे मुद्दे मांडले, उपाय सुचवले, परंतु तरीही त्यांनी तुम्हाला तसा काय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला नाही. मग आता तुम्ही म्हणजे आता ज्यावेळी अजित पवारांसोबत तुम्ही ही चर्चा केली आणि त्या मॅडम देखील तिथे होत्या, तर त्यांच्याशी काय चर्चा झाली का प्रेरणा मॅडमशी, की आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं होतं आणि आता म्हणजे त्यावेळी तुम्ही मान्य केलं नाही किंवा काय, अशा पद्धतीची काय त्यांच्याशी चर्चा झाली का, किंवा त्यांचा काय रिप्लाय आलाय का त्यावर?
नाही, त्यांच्याशी काय चर्चा नाही झाली. ऍक्च्युली वित्तमंत्री असल्यामुळे आम्ही डायरेक्ट वित्तमंत्र्यांशी बोललो. आमचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेब, शिवसेना नेते, त्यांनी डायरेक्टली चांगल्या प्रकारे शॉर्ट अँड स्वीट मध्ये दादांना व्यवस्थित समजून सांगितलं. त्यानंतर मग मी ब्रिफिंग केली, चांगल्या प्रकारे सांगितलं. मग मॅडमना आदेश मिळाल्यानंतर मॅडम ही थोड्या पॉझिटिव्ह होत्या दादांनी सांगितल्यानंतर. त्याच्यामुळे इतर उपाययोजना केल्याच्या नंतर ह्यांना आदेश दिलाय की सध्याची परिस्थिती अशी आहे, ह्यांच्या सांगण्यानुसार जर आपण गेलो तर राज्याची लॉटरी राज्यात चालू राहील, परराज्याच्या लॉटरी आपण आपल्या राज्यात जर चालू ठेवल्या तर ते आपलंही असं होणार. हेही त्यांच्या आम्ही निदर्शनात आणून दिलं. त्याच्यात ते बोलले की आपण याच्यावरती उपाययोजना करायची आहे आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की जर ही पेपर लॉटरी बंद झाली तर लोक इनलिगल जुगाराकडे वगैरे सगळीकडे वळतील, हेही त्यांच्या निदर्शनात आणून दिलं.
बरोबर.
दादांना सांगितलं जर ही लॉटरी RR Patil साहेब गृहमंत्री असताना त्यांनी ही चालू ठेवलेली होती, ऑनलाईन चालू होती, पेपर लॉटरी चालू होती, त्या पद्धतीत तुम्ही याच्यावरती लक्ष घाला जेणेकरून आपल्याला राज्याला महसुली मिळेल आणि आपल्या इनलिगल ऍक्टिव्हिटीज बंद होतील.
बरोबर. नाही, पण चर्चा ही केवळ आर्थिक विषयाशी संबंधितच झाली. त्यामध्ये जे सामाजिक विषय होते, बेरोजगारीचा विषय आहे किंवा अंध आहेत, अपंग आहेत, त्यांना रोजगार देण्याचा जो मुद्दा होता, त्यावर काही चर्चा झाली का? कारण तुमच्या बोलण्यातून आता फक्त एवढंच दिसतंय की आर्थिक गोष्टींवरती, रेव्हेन्यू आणि या सगळ्या गोष्टींवरती चर्चा झाली.
झाली ना. नाही, पहिलं तर आम्ही सुरुवात रोजगारावरतीच गेले. पहिला सुरुवात रोजगाराची झाली. त्याच्यात त्यांनी विचारलं किती लोक आहेत, काय आहे, ते सगळं निदर्शनात त्यांच्या आणून दिलेलं होतं अगोदर दानवे साहेबांनी आणि सुनील शिंदे साहेबांनी. त्याच्यानंतर मग आम्हीही सांगितलं की याच्यात जरी 1 लाख लोक असतील रोजगार, तरी तो एका घरात 4 ते 8 लोक खाणारी असतात, त्यांना तुम्ही उपाशी ठेवून राज्याची पेपर लॉटरी बंद करणार आणि परराज्याची चालू ठेवणार, हा पहिला विषय झाला.
बरोबर.
तर हे आम्हाला तर पटत नाही शिवसेना म्हणून, कारण हिंदू हृदय सम्राट लॉटरीचे तारणहार वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी 97ला ही भूमिका घेऊन ही लॉटरी वाचवलेली.
बर.
आज तीच परिस्थिती, तेच सरकार आलेलं आहे, हे त्यांच्या निदर्शनात आणून दिलं. त्यांनी मग तो विषय रोजगाराचा घेतला आणि महसूलवरती नंतर ते गेले. शेवटी गव्हर्नमेंट चालवायचं म्हटल्यावरती महसूल हा विषय लागणार आहे, ते आम्हाला त्यांनी सांगितलं त्या पद्धतीत.
नाही, पैसा हा महत्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये. बरोबर आहे. बरोबर. मग आता लॉटरीचं भविष्य काय आहे? म्हणजे असं असं म्हणता येईल का आता लॉटरी जी आहे ती आता सुरू झालेली आहे maharashtra rajya lottery?
चोरी झालेली असं म्हणजे आदेश तर साहेबांनी दिले नाहीत म्हणू शकत नाही,
म्हणजे तोंडी दिले, लेखी अजून त्याचा अध्यादेश किंवा अशा काय गोष्टी?
लेखी अजून दिलेले नाही.
हा.
त्यांनी आता कसं सांगितलं की येणाऱ्या बुधवार गुरुवारी आमचं 3 पक्षाचं सरकार असल्यामुळे सध्याची परिस्थिती मी तिन्ही माझ्या साथीदार आहेत त्यांच्या पुढे ठेवेन. देवेंद्र फडणवीस साहेब सीएम आहेत, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पुढे मी ठेवेन सध्याची परिस्थिती, महसूल साहेबांनी वाचवलेली लॉटरी आहे, रोजगाराचा विषय आणि एवढा आपल्याला एवढा केल्याने एवढा आपल्याला महसूल मिळेल, हे विषय ठेवून.
त्यामुळे तुम्ही पहिली ज्यावेळी आपली मुलाखत झाली त्यावेळी तुम्ही असं म्हणाला होतात की बीजेपीचं सरकार जे 97ला होतं, बीजेपी आणि शिवसेना दोघांचा अलायन्समध्ये, तर बीजेपीच्या लोक हे ऑलरेडी लॉटरीच्या विरोधातले आहेत, म्हणजे महाराष्ट्र राज्य लॉटरीच्या विरोधातले आहेत. तर आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हे भाजपचे नेते आहेत आणि ते मुख्यमंत्री देखील आहेत, तर ते हे सकारात्मक भूमिका घेतील. जरी तुम्ही अजित पवार यांना मुद्दा सांगितला असला किंवा त्यांनी जरी तो मान्य केला असला किंवा ते सकारात्मक जरी असले तरी बीजेपी हे मान्य करेल असं वाटतंय का?
नाही, तुम्ही म्हणता ते 200% बरोबर आहे, पण विषय शिवसेनेने घेतल्यामुळे, उद्धव बाळासाहेब पक्षाने घेतल्यामुळे, आमचे विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे साहेबांनी घेतल्यामुळे तो पॉझिटिव्ह होत आलेला आहे. म्हणजे त्यावेळेलाही शिवसेनेने वाचवलं, आजही शिवसेना रस्त्यावरती आहे आणि ती लॉटरी विक्रेत्यांच्या मागे आहे कायमस्वरूपी. कारण हा विषय आम्ही जेव्हा आमच्या वरिष्ठांकडे सांगितल्यानंतर आम्हाला प्रोटोकॉल प्रमाणे आम्ही जो गेलो त्याचा आज आम्हाला बेनिफिट मिळतोय. म्हणजे पूर्ण काम झालेलं नाहीये पण पॉझिटिव्ह आहे, एक 60% तरी झालेलं आहे.
बरं, म्हणजे मुख्य सरकारचा एक महत्वाचा घटक पक्ष असलेले अजित पवार हे जर पॉझिटिव्ह आहेत तर इतर दोन जे त्यांचे मित्र पक्ष आहेत ते देखील पॉझिटिव्ह असू शकतात. त्यामध्ये एक शिंदेचा एक पक्ष आहे, म्हणजे ते शिवसेनेचेच विचारधारेचे किंवा त्याच मुशीतून आलेले असं आपण म्हणू शकतो. राहता राहिला प्रश्न फडणवीस किंवा अजित पवार सॉरी भाजपचा, तर ते देखील पॉझिटिव्ह होऊ शकतात असं एकंदर ही चर्चा झालेली.
तर कसं आहे, रोजगाराचा विषय आहे, थोडा महसुलाचा विषयही आहे, त्याच्यामुळे सीएम साहेब पॉझिटिव्ह होतील दादाने समजावल्यानंतर.
बर बर, म्हणजे दादा, हा
आणि दुसरं <laughs>
बोला बोला.
म्हणजे दादाने सगळे ब्रिफिंग केल्याच्या नंतर सीएम साहेब होतील, पॉझिटिव्ह होतील. येणाऱ्या बुधवार मंगळवार बुधवारच्या ह्याच्यात त्यांची चर्चा होईल, सध्याची परिस्थिती सांगू शकतील ते आणि त्याच्यावरती पॉझिटिव्ह होतील.
बर, नक्कीच नक्कीच आपण वाट बघूया त्या दिवसाची.
पर्याय नाही.
पुढच्या आठवड्याचा मंगळवार किंवा बुधवार पर्यंत हा निर्णय येईल आणि ही जर लॉटरी म्हणजे ज्या पद्धतीने आता अजित पवार पॉझिटिव्ह आहेत त्यामुळे देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते देखील पॉझिटिव्ह होऊन maharashtra rajya lottery जी आहे ती वाचवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील आणि पुन्हा एकदा जो आर्थिक आणि सामाजिक जे प्रश्न निर्माण होतील जर ही लॉटरी बंद झाली तर ते निर्माण होऊ देणार नाहीत अशी आपली अपेक्षा आहे. आणि जर ही लॉटरी वाचली तर नक्कीच जसं शिवसेना लॉटरी विक्रेता सेना जी आहे शिवसेनेची, त्यांचा जसा यामध्ये मोठा हातभार आहे लॉटरी वाचवण्यामध्ये, तसंच मुंबई आउटलुकचा देखील एक खारीचा वाटा त्याच्यामध्ये नक्कीच असणार आहे.
आहे.
आणि त्यामुळे त्या दिवसाची आपण वाट बघूत आणि तो दिवस आल्यानंतर म्हणजे मंगळवारी किंवा बुधवारी पुढच्या आठवड्याच्या पुन्हा एकदा वारंग साहेबांना आपण बोलू आणि मग त्यावर चर्चा करू की नेमकं आता पुढे काय झालेलं आहे. आणि समजा ते सरकारने जर अमान्य केले लॉटरी वाचवण्याचा मुद्दा, तर मग शिवसेनेचा पुढचा आंदोलनाचा टप्पा काय असेल त्यावर देखील आपण चर्चा करू. तुर्तास आपण इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा मुंबई आउटलुक. मनोज वारंग सरांचे एक विशेष आभार. बोला बोला बोला.
एक दोनच मिनिटं थांबवतो.
हा
तुम्ही तुमच्या विषयावरतीच तुम्ही बोलले ना की जर झालंच नाही तर मग तुम्ही काय कराल. एक पॉझिटिव्ह असं तिकडनं आम्हाला समोरासमोर आलं की जी प्रिंटिंग थांबली होती ती पहिली मीटिंग संपता संपता दादानी आणि ओमप्रकाश गुप्ता जे सचिव आहेत त्यांनी आदेश दिला की जी प्रिंटिंग आहे ती चालू करा, सुरू करा.
हा, प्रिंटिंग सुरू करा. बर, म्हणजे प्रिंटिंग सुरू करा याचा अर्थ की आता लॉटरी बंद पडण्याचा विषय जो आहे तो आता मागे पडलेला आहे, तो काही विषयच नाहीये.
त्याच्यामुळे
आणि शिवसेना जो पक्ष आहे त्या पक्षाला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाला आणखीन त्यांच्या यशामध्ये आणखीन एक जो आहे तो काय म्हणतो आपण एक मुद्दा जो आहे यशाचा तो आलेला आहे आणि त्यामध्ये मुंबई आउटलुकचा सुद्धा खारीचा वाटा आहे, याचा देखील आम्हाला नक्कीच आनंद आहे.
नक्की.
तुर्तास इथेच थांबूयात. मनोज वारंग सरांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
जय हिंद, jai maharashtra.
jai maharashtra.